नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता बघा आपल्याला काय करायचं आहे की आर पास NCERT ची आपली जी लेक्चर सिरीज आहे तीच आपण आता पुढे घेऊन जात आहोत. आतापर्यंत आपण 6 लेक्चर्स कंडक्ट केले. This will be the 7th lecture. Okay, या सातव्या लेक्चरमध्ये आपण आर पास NCERT मधल्या आता आपण बघा पहिला जो लेक्चर होता त्याच्यामध्ये ना पहिला, दुसरा आणि तिसरा चॅप्टर कव्हर केलाय. Lecture 1, chapter 1, 2 and 3. दुसऱ्या लेक्चरमध्ये चॅप्टर नंबर 4, तिसऱ्या लेक्चरमध्ये चॅप्टर नंबर 5, चौथ्या लेक्चरमध्ये चॅप्टर नंबर 6 आणि पाचव्या लेक्चरमध्ये चॅप्टर नंबर 7 आणि नंतर सहावा लेक्चर झाला तर चॅप्टर नंबर 8 आपण कव्हर केलं होतं. हा सातवा लेक्चर म्हणजे हा चॅप्टर नंबर कोणता आहे? 9 आहे. ओके, म्हणजे तुम्हाला सुद्धा एक आहे ना आपल्याला ओळख राहील की कोणता चॅप्टर चालू आहे, तर 9व्या नंबरचा चॅप्टर हा चालू आहे आपल्या आर पास NCERT मधला. ऑब्व्हियसली प्राचीन इतिहासाबद्दल याच्यात माहिती आहे. या चॅप्टरचं नाव आहे आपल्या प्राचीन इतिहासातली गाव व शहर. ओके, या गाव व शहरांच्या दृष्टिकोनात अभ्यास सुरू करणार आहे. या तत्पूर्वी सुद्धा आपण गाव व शहरं पाहिलेली आहेतच. हडप्पा संस्कृतीमध्ये आपण बघितलं तर हडप्पा संस्कृती नथिंग बट प्रायमरी अर्बनायझेशन, म्हणजे एकदम म्हणू शकतो की सुरुवातीच्या काळातलं जे काही शहरीकरण झालं होतं ते हडप्पा संस्कृतीमध्ये झालं होतं. त्यानंतर आपण बघितलं की महाजनपदांच्या काळात सुद्धा शहरीकरण झालेलं आपणास दिसतंय. त्यानंतर आपण काय अनेक गावं वगैरे पाहिली, अनेक शहरं वगैरे पाहिली, संगम मधली काही गावं असणार आहेत. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो म्हणजे साऊथची काय संगम कालखंड म्हणजे साऊथची काही गावं असणार आहेत, नॉर्थची काही गावं असणार आहेत, नॉर्थची काही शहरं, साऊथची काही शहरं, सर्व काही असणार आहे. परंतु त्याला एकाच चॅप्टरमध्ये आणण्याचा प्रयत्न आर पास NCERT मध्ये आपल्या चॅप्टर नंबर 9 मध्ये केला गेलेला आहे. तोच आपण इथे मराठीमध्ये पाहत आहोत. सर्वांना उपक्रम माहीतच आहे, अजून सांगायची गरजच नाहीये की आपण काय करतोय, Dnyanjyoti Educationच्या माध्यमाने आर पास ही जी NCERT आहे ती मराठीमध्ये प्रॉपर पूर्णतः लेक्चरद्वारे कंप्लीट करत आहोत. ओके, मग ज्याच्यानंतर आपलं अँशियंट हिस्ट्री म्हणजे प्राचीन इतिहास आता चालू आहे, त्याच्यानंतर मध्ययुगीन इतिहासाबाबत आणि त्यानंतरही आधुनिक भारताच्या इतिहासाबाबत सुद्धा आपण सर्वतः लेक्चर कंप्लीट करणार आहोत. जेणेकरून तुम्हाला काय होईल, NCERT सोबत जर तुमच्या हातात जरी असेल तरी तुम्ही NCERT आमच्या या लेक्चर समवेत सुद्धा कंप्लीट करू शकतात. एव्हाना कंप्लीट केली पाहिजे. ओके, आणि ना रेग्युलरली तुम्ही काय करा, याचा प्रॉपरली उपयोग करून घ्या स्वतःच्या अभ्यासासाठी. YouTube वरती तसंही आपल्याला फ्रीच आहे. ओके, आता बघा पहिल्यांदा बघितलं की गावं आणि शहरांच्या बाबतीत फेमस गोष्ट अशी कोणती होती, तर लोखंडाचा वापर झालेला आहे. ही एक मुख्यतः महत्वाची गोष्ट होती. कारण बघा शेती जी आहे त्या शेतीमध्ये हडप्पा संस्कृतीमध्ये लाकडाचा नांगर वापरलेली गोष्ट आपण बघितलेली आहे. हडप्पा संस्कृतीत कोणता नांगर वापरला होता? लाकडाचा नांगर. ओके, पण लाकडाच्या नांगराच्या ऐवजी जर लोखंडाचा नांगर वापरला तर त्याची जास्त एफिशियन्सी, जास्त शेतीमध्ये उत्पादकता वाढण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि नुसतं त्या बाबतीत नव्हे तर शस्त्र आहे, परत वेगळ्या प्रकारची उपकरणं आहे, वेगळ्या प्रकारची अवजारं आहे. ओके, अशा विविध गोष्टींमध्ये आपल्याला या लोखंडाचा वापर एक मदत करतोय की गावांचा विकास हळूहळू शहरांकडे होण्यासाठी हा एक माध्यम आहे असं आपण कन्सिडर करू शकतो. ओके, परत एकदा सांगतो बघा, गावाचा विकास शहराकडे घेऊन जाण्यासाठी यामध्ये लोखंडाचा वापर होणं गरजेचं आहे. आजपासून जवळपास 3000 वर्षापूर्वी याचा वापर सुरू झाला. महापाषाण संस्कृतीमध्ये लोखंडी हत्यार व अवजार यांचा उल्लेख आपल्याला भेटलेला आहे. ओके, महापाषाण संस्कृतीचे जे मेघालिथ कल्चर आहे, ज्याला आपण मेघालिथ कल्चर म्हणतो, तिथे बघा इथे दिलेलं आहे तमिळनाडू, याच्यामध्ये आपल्याला लोखंडाचे काही अवजार वगैरे भेटले. बघा ही FG आहे ना लिहिलेलं, हे आहे लोखंडाची अवजार आपल्याला भेटलेली आहे. ओके, हे ना एक दाखवलेली तलवार आहे बघा, ही तलवार, काही ब्लेड्स वगैरे दिलेले आहेत. ओके, आपले जे भाला असतो त्या भाल्याचं टोक सुद्धा तुम्हाला इथे दिसून येईल. हे लोखंडाची हत्यारं वापरली जात होती पूर्वी, त्याचं एक उदाहरण. आजपासून जवळपास 2500 वर्षापूर्वी लोखंडी कुऱ्हाड व नांगर यांचा सुद्धा विकास झाला. मगाशी म्हटलं त्याचप्रमाणे शेती उत्पादनात वाढ झालेला आहे. शेती उत्पादनात वाढ होण्यामागे लोखंडाचा महत्वाचा तिथे एक प्रकारे म्हणू शकतो त्याचं महत्वाचं कंट्रीब्युशन आहे. पण त्यासोबतच सिंचनातूनही शेतीचं उत्पादन वाढलं. आता लोखंडामुळे वाढले तर आपण सिंचन पण जोडून एकत्र करून टाकलं की शेती उत्पादनासाठी म्हणजे शेती उत्पादनाच्या वाढीसाठी लोखंड आणि सिंचन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इरिगेशन म्हणतो, या दोघांचाही उपयोग झालेला आहे. सिंचनाच्या बाबतीत म्हटलं तर कालवे, विहिरी, तळे, कृत्रिम तलाव अशा वेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्यावेळेला बनल्या गेल्या. ओके, इथे जर आपण याच्यावर थोडासा फोकस केला तर आपल्याला इथे जाणीव होईल. बघा, हे जे पहिलं जे दाखवलेलं आहे, पहिली इमेज जी दाखवलेली आहे ती कशी दाखवलेली आहे, ती दफन पद्धतीची दाखवलेली आहे. ओके, दुसरी जी इमेज आहे ती आपल्याला दिसत आहे की तिकडे एक आपल्याला एक भांड दिसत आहे, ज्या भांड्यामध्ये कदाचित जे ना डेड बॉडी जी आहे, जे मृत शरीर आहे, त्याला जाळल्यानंतरची जी राख आहे ती राख त्याच्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी त्या भांड्याचा वापर केला जात असावा असं त्यांच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर हे जे आहे आपल्याला तिसरं जे दिसत आहे ते ब्लॅक पेंटेड रेड वेअर, म्हणजे कृष्ण म्हणजे लाल कलरचं भांड आहे, परंतु त्याला वरती जी पेंटिंग केलेली आहे ती ब्लॅक कलरची पेंटिंग केलेली आहे. अशा प्रकारचा आपल्याला एक कप, अशा प्रकारचा आपल्याला एक पेला तिथे दिसत आहे. त्यानंतर ना आपण म्हणू शकतो की ना जसं आपल्याला आयर्न आहे त्याप्रमाणे ब्रॉन्झ चा वापर सुद्धा केला होता. हे ब्रॉन्झचं आपल्याला म्हणू शकतो एक रथ आहे, रथासारखा दिसणारी एक खेळणी आहे, ती दिलेली आहे. ही कुठे भेटली माहितीये का? ही भेटलेली आहे दायमाबाद. हा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, कुठे भेटलेली आहे? दायमाबाद, महाराष्ट्र. ओके, दायमाबाद महाराष्ट्र. इथे हे ब्रॉन्झ म्हणजे कास्त्यापासून बनलेलं रथ, म्हणजे ऑब्व्हियसली कास्त्यापासून बनलेल्या रथाचं खेळणं तिथे भेटलेलं होतं. आणि हे जे सर्वात शेवटचं आहे, आहे PGW painted greyware. Okay, राखाडी भांड, चित्रित राखाडी भांड, हे ऑलरेडी बघितलं आपण. काय बघितलं म्हणतोय याला आपण? चित्रित राखाडी भांडे. ओके, हे आपल्या गंगा यमुना दोआबच्या इथे भेटलेलं होतं. दोआब, दोआब या शब्दाचा अर्थ आहे दोन नद्यांचा मधला प्रदेश. तर गंगा यमुना जो दोआब आहे तिथे आपल्याला असे भांडे भेटले होते. म्हणजे हे भांडे सुद्धा फेमस होते. तर वेगवेगळ्या प्रकारचे लोखंडाच्या समवेत कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू वापरल्या गेल्या त्या आपण बघितलेल्या आहेत. हा आहे दगड, जिथे ना ऑब्व्हियसली आपण बरियलसाठी वापरतो. हे आपलं जे पुढचं जे म्हटलेलं आहे हे आपले काय आहे, हे दोन्ही गोष्टी या काय आहेत, माती आहे. हे आपलं काय आहे, कास्त्यापासून बनलेलं आहे. ओके, हे सुद्धा मातीपासूनच बनलेलं आहे. आणि हे आपलं लोखंडापासून बनलेलं. बघा, अनेक अनेक वेगवेगळ्या प्रकारचा वापर आपण करायला शिकत आहोत. त्यानंतर बघा, गावात राहणारे लोकांचा कसा कसा डेव्हलप होत गेलाय. तमिळ भागामध्ये जर आपण बघायला गेलो तर अशा प्रकारचे गावामध्ये राहणारे लोक होते. जसं वेल्लावर होतं म्हणजे मोठे जमीनदार, उजावर होते म्हणजे सामान्य नांगरधारी किंवा आपण सामान्य शेतकरी असंही म्हणू शकतो. कदाई सियार किंवा आदिमयी म्हणजेच आपलं भूमिहीन मजूर, मोठे जमीनदार, सामान्य नांगरधारी किंवा सामान्य शेतकरी आणि भूमिहीन मजूर अशा यांना अनुक्रमे वेलावर, उजावर आणि कदाई सियार आदिमयी असं म्हटलं गेलेलं होतं. पण उत्तर भागामध्ये नावं वेगवेगळी होती. तमिळ भागात वेगळी, उत्तर भागात वेगळी. उत्तर भागामध्ये आपण म्हटलं तर ग्रामभोजक होतं, जे वंश परंपरागत काम करत होते, तो गावातला एक मोठा जमीनदार असायचा. ओके, त्या जो राजा असणार त्या साम्राज्याचा, त्या राजाचा त्या गावामधील करसंग्रह सुद्धा तोच असायचा. म्हणजे राजा येऊन स्वतः कर गोळा करायचा का नाही, तो बोलता गावातला जो प्रमुख व्यक्ती असणार, गावातला जो मोठा जमीनदार असणार, तो तिथे काय करायचा, कर संग्रह करायचा. कधी कधी न्यायाधीशाचं काम करायचा, तर कधी कधी पोलिसांचे जे काही ड्युटीज असतात ते काम सुद्धा तोच करायचा. बघा, तो न्यायाधीशाचं काम सुद्धा तोच करतोय, पोलिसाचं काम सुद्धा तोच करतोय. ओके, तर याला आपण काय म्हटलंय, नाव काय दिलंय बघा, ग्रामभोजक. नंतर आहे दुसरा गृहपती. गृहपती काय असणार, सामान्य शेतकरी असणार किंवा गावातले छोटे जमीनदार असणार. आणि दास किंवा कर्मकार म्हणजे भूमिहीन मजूर असणार. आता दास नावाच्या शब्दावर आपण अंदाजे लावलेलेच आहे.
यवना आपण बघितलेलं आहे की शूद्रांना सुद्धा दास म्हटलं गेलेलं आहे गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये. गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये जो शूद्र वर्ण आहे त्या शूद्र वर्णाला दास वर्ण असं सुद्धा कन्सिडर केलं गेलेलं आहे. आता थोडंसं आपण काय करूया, शहरांना जाणूया. शहरांना जाणण्यासाठी कोणकोणत्या पुस्तकं, कोणकोणती ग्रंथ, कोणकोणते स्तोत्र स्रोत आहेत आपल्याकडे, सोर्सेस आहेत आपल्याकडे, ते आपल्याला बघितले पाहिजे. गौतम बुद्धांच्या आयुष्याशी रिलेटेड जातक कथा जे आहेत, जे आपण म्हणू शकतो आपलं जर पंचतंत्र कशा कथांचं स्वरूप आहे, पंचतंत्र है ना, त्या पंचतंत्राप्रमाणे जातक कथा लिहिल्या गेल्या. यापैकी काही जातक कथांचं वर्णन आपल्याला अजंठा जी लेणी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील, त्या अजंठा लेणीमध्ये सुद्धा जातक कथांचं काही काही चित्रामध्ये रेखित केलेले वर्णन आपल्याला पाहायला भेटतात. या जातकातून आपल्याला शहरांचा अंदाज येतो की त्यावेळेला शहरं कशी असावीत, काय असावीत, हा अंदाज येतो. प्लस आपल्याला काही काही शिल्प भेटली, काही काही पुरातत्व शास्त्राच्या हिशोबाने, आर्किओलॉजीच्या हिशोबाने सुद्धा आपल्याला काही माहिती भेटली. काही काही ठिकाणी स्तंभ भेटले ज्याला आपण म्हणतो पिलर्स. ओके, आणि काही काही ठिकाणी आपल्याला नुसत्या शहराच्या कमानी भेटल्या म्हणून आपण अंदाज लावला की आतमध्ये शहर असावं. ओके, विचार करा, हे महत्वाच्या गोष्टी आहेत. तर इतिहासाचं सगळं काही लिहून ठेवलेलं नव्हतं. पुरातत्व शास्त्राच्या मदतीने कधी कधी शहराच्या कमानी भेटल्या, त्याने अंदाज लावला की अरे भाई इथे पूर्वी एखादं शहर होतं. ओके, आणि सर्वात महत्वाचं होतं महाजन पदांमध्ये, कारण महाजन पदामध्ये 16 महाजन पद होती, हे तर ना अनेक पुस्तकांमध्ये ऑलरेडी लिखित आहे. ओके, खास करून बघा अंगुत्तर निकाय नावाचं जे पुस्तक आहे, अंगुत्तर निकाय नावाचा जो पाठ आहे, बरोबर, त्या अंगुत्तर निकायामध्ये 16 महाजन पदांची लिस्ट आपल्याला दिलेली भेटते, लिस्ट भेटते प्रॉपर 16 महाजन पदांची लिस्ट. त्यानंतर रिंगवेल नावाची एक संकल्पना होती, ही कदाचित सांडपाणा व्यवस्थेत संबंधी असावी. बघा हे खाली करतो एक मिनिट. हे जे आहे रिंग वेल्स आहेत, हे रिंग वेल्स बऱ्याच ठिकाणी भेटलेले आहेत. ही जी रिंग वेल्स आहे माझ्या माहितीनुसार प्रयागची आहे. ओके, म्हणजे आजचे आपण म्हणू शकतो अलाहाबाद किंवा अलाहाबादचं नाव चेंज केलेलं आहे, we have already known, ते आहे प्रयागराज. तिकडचे सांडपाणी व्यवस्थेचं एक चित्र आहे जे आपण इथे पाहत आहोत. ओके, आता प्रवासी लोकांचं कथन सुद्धा लोकांनी केलेलं दिसतंय. आता भरूच नावाचं एक शहर आहे ज्याला पूर्वी नाव होतं बॅरीगजा. ओके, भरूच. तर प्रवासी लोक आली, त्यांनी काय लिहिलं की भाई आम्ही या शहरात आलो, आम्ही या शहरात पाहिलं, आम्ही या शहरात अनुभव घेतले. तर या शहरामधून कोणकोणत्या वस्तूंची निर्यात केली गेलेली आहे, कोणकोणत्या वस्तू आयात केल्या गेलेल्या आहेत आणि बाकी मला काय भेटतं या शहरामध्ये, काही काही इकडचं कल्चर आहे. तर हे भरूच नावाचं जे शहर आहे ते भरूच शहर जेच पूर्वी आपण बघितलं मगाशी की बॅरीगजा हे जे आपले बाहेरचे जे काही प्रवासी लोक होते ते त्याला बॅरीगजा नावाने ओळखत होते. हे भरूच शहर पूर्वीही भरूच या नावाने ओळखलं जात होतं आणि आजही गुजरात या राज्यामध्ये ते भरूच या नावानेच ओळखलं जातं, सेमच नाव आहे त्याचं. तर बघा तिथे काय मेन्शन केलं गेलेलं आहे की या शहरातून कोणत्या वस्तूंचे आयात बघा आणि निर्यात बघा काय आहे. आयातमध्ये वाईन, तांबे, टीन, शिस, टोपाज, कपडे, सोने, चांदीचे नाणे असं सर्व काही तिथे आपण आयात केली गेलेले आहे. निर्यातीमध्ये बघायला गेलं तर हिमालयन वनस्पती आहे, हस्तिदंत आहे, गोमेद म्हणजे अजेट नावाचं आहे, हे आपले काय केलं गेलेलं आहे, निर्यात केली गेलेली आहे. त्यासोबत निर्यातामध्ये रक्ताश्म ज्याला कार्नेलियन म्हणतात, कापूस, रेशीम आणि अत्तर या सर्वांचा समावेश होऊन जातोय निर्यातीच्या गोष्टींमध्ये. तर आयात निर्यातीची गोष्ट आपण ना मिनिमम एकदा दोनदा वाचले आपल्याला आयडिया येईल की भाई याचा कसा काय याचा संबंध आपल्याला इतर शहरांशी पण जोडता येऊ शकतोय. आणि या एका शहराच्या एक्झाम्पल वरनं ओव्हरऑल इंडियावरचा सुद्धा आपल्याला एक अंदाज भेटून जातो की भारतातून साधारणपणे त्यावेळेला बाहेरच्या प्रदेशांमध्ये कशा कशा प्रकारची आयात होती, कशा कशा प्रकारची निर्यात होती. ओके, प्लस राजासाठी लोक भेटवस्तू घेऊन जायचे, ते कसे चांदीचे भांडे घेऊन जायचे, सुंदर महिला घेऊन जायचे भेटवस्तू म्हणून, वाईन घेऊन जायचे, काही महागडे कापड घेऊन जायचे आणि काही नाणी सुद्धा घेऊन जायचे. असं नाणी नाही म्हणजे नाणी तर आपण बाहेरचं आपण सेपरेटली डिस्कस केलेलं आहे. तर ह्या ज्या आहे हा पॉईंट आहे, हा राजाच्या भेटवस्तूवाला पॉईंट आहे, महागडे कापड पर्यंत. ओके, पहिलं काय होतं, शहरांना जाणण्याबाबत होतं आणि शहरांना जाणण्यामध्ये एक शहर होतं ज्याची आपण थोडीशी डिटेलिंग बघितली, that will be the Bharuch. Bharuch या शहराची डिटेलिंग आपण बघितली. आता काय काय नाण्यांच्या बाबतीत पण आपण माहिती बघायला सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा कोणती नाणी होती, PMC, त्याला आपण मराठीमध्ये सॉरी इंग्लिशमध्ये काय म्हणतो, पंच मार्क कॉइन. बघा हे पंच मार्क कॉइन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे थोडक्यात नावाप्रमाणे कॉइन वरती पंच केलेला असणार, त्यालाच आपण मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये सुद्धा आहत या नावाने ओळखतो. ओके, ज्याच्यात चांदी किंवा तांबे यांवरती शिक्का मारून किंवा पंच करून नाणे तयार केले जात होते. जवळपास 500 वर्ष आहत नाणीचा वापर होतच होता. 500 वर्ष आहत नाणी वापरल्या गेल्या, वापरल्या गेल्या, वापरल्या गेल्या. त्यानंतर प्रॉपरली रेखीव पद्धतीने नाणी बनवायला सुरुवात केली. जेव्हा आहे ना खास करून ग्रीक लोक आपल्या भारतात आले, जेव्हा ग्रीक लोकांची नाणी बघितली किती मस्त वाटत होती, ते पंच मार्क नुसतं पंच मारण्यापेक्षा त्यांनी ना वेगळ्या प्रकारची कलाकुसर त्यामध्ये केलेल्या असायच्या, तर त्या नाणी वापरायला आपण हळूहळू सुरू केली. ओके, जे सुवर्ण मुद्रा असतील ते पर्टिक्युलरली ग्रीक लोक, कुशाण लोक यांच्या काळातच आपल्या भारतात त्याचा वापर सुरू झाला, जास्त सुरू झाला. ओके, यामध्ये तुम्हाला बघितलं असेल सातवाहन कालखंडामध्ये सुद्धा आपल्याकडे ना सोन्याच्या नाण्याचा वापर होत नव्हता. जे दक्षिण भारतामध्ये सातवाहन नावाचं साम्राज्य होतं, सोन्याच्या नाण्याचा वापर नव्हता. इव्हन सातवाहनाच्या कालखंडात तर तिथे KGF होतं, कोलार गोल्डफील्ड होतं. ते कोलार गोल्डफील्ड म्हणजे कोलारचं जे सोन्याचे नाणे होते तिथून सोनं ते बाहेर काढायचे, पण ते सोनं बाहेर काढायचे पण त्याचे नाणे बनवायचे नाही. तर सातवाहनाच्या काळामध्ये शिसं याच्यापासून नाणे बनवायचे, जे काहीतरी भाई अलगच होतं है ना, असं तर कोणी केलंच नाही. शिसांचे नाणे कोणी बनवले? कोणीच नाही. तर सातवाहनांनी फक्त शिसांचे नाणे बनवले आणि सोनं असून सुद्धा सोन्याचे नाणे बनवले नव्हते. ओके, नंतर नंतर सोन्याच्या नाण्याचा वापर सुरू झाला, पण त्याच्या पूर्वी जरी म्हटलं आपण तर आहतचे नाणे म्हणजे पंचमार्क कॉइन्स आपल्याला या दोन्ही स्वरूपात पाहायला भेटतात. आणि हे मगाशी डिस्कस केल्याप्रमाणे काय आहे, हे आपले रिंग वेल आहे जे कदाचित सांडपाण्या संबंधित असावी. ओके, अजून एक शहर आपण बघणार आहे त्यातील मथुरा. ओके, अजून मथुरा बघायचं आणि अजून एक साऊथ कडचं शहर पण आपण बघू थोड्या वेळाने. ओके, मथुरा बघा जवळपास 2500 वर्षापासून हे शहर अस्तित्वात आहे, आजही अस्तित्वात आहे मथुरा नावाचं शहर. ओके, दोन व्यापारी व प्रवासी मार्गावरती हे आपल्याला भेटतं. एक व्यापारी मार्ग, प्रवासी मार्ग जे असतात, ओके, असे दोन मार्ग तिथे क्रॉस होत आहेत एकमेकांना. बघा, एक आहे वायव्य ते पूर्व मार्ग आणि एक आहे उत्तर ते दक्षिण मार्ग. ओके, बघा हे आहे मथुरा. ओके, मथुरा एक मार्ग आहे, एक उत्तर दक्षिण व्यापारी मार्ग आहे, तिथूनही ते मथुरा क्रॉस होत आहे. आणि एक वायव्य ते पूर्व व्यापारी मार्ग आहे, तिथूनही क्रॉस होत आहे. आणि एक बघा तुम्ही याच्यावर फोकस करा या मॅप वरती, बघा हे जास्तीत जास्त जो डार्क एरिया आहे तो तिथूनच चाललाय. बघा हा मथुरा आहे, असा हे जे शहर आहे, शहर शहर इथूनच क्रॉस होत आहे मथुरेमधनं. आणि ना आपण नॉर्थ पासून म्हणजे आपण हस्तिनापासून, हस्तिनापूर म्हणजे दिल्ली, हस्तिनापूर, तिथून जर पकडलं तरी तो सुद्धा रोड तिथूनच क्रॉस होत आहे. तर दोन रोड एकमेकांना क्रॉस होत आहे. त्यावेळचे मोठे मोठे रोड जे त्यावेळचे एक प्रमुख व्यापारी किंवा प्रवासी मार्ग होते, असे दोन रोड क्रॉस होत आहेत, वायव्य ते पूर्व आणि उत्तर ते दक्षिण. ओके, कुशाण साम्राज्याची एक दुसरी राजधानी म्हणून सुद्धा मथुरा होतं आणि ऑब्व्हियसली फेमस धार्मिक केंद्र तर होतच होतं. ओके, प्रत्येक धर्मासाठी, बौद्ध धर्मासाठी सुद्धा, जैन धर्मासाठी सुद्धा आणि हिंदू धर्मासाठी सुद्धा. जसं अनेक बुद्ध विहार तिथे होती, जैन क्षेत्र सुद्धा होतं आणि कृष्ण भक्तीचं प्रमुख केंद्र म्हणून सुद्धा मथुरा या शहराला मान्यता आहेच. We have already aware of that. Okay, आता हस्तकलेबाबत थोडीशी एक माहिती आहे बघा. जे नदन ब्लॅक पॉलिश वेअर आहे, ज्याला आपण उत्तर कृष्ण मार्जित मृदू भांडे म्हणतो. बघा इथे एक फोटो दिलेला आहे, उत्तर कृष्ण मार्जित, मार्जित म्हणजे पॉलिश भांड किंवा मृदू भांड हे आपल्याला दिसतं. म्हणजे ही एक कला त्यावेळेला विकसित होताना आपण बघितलेली आहे की पॉलिश केलेलं भांड त्यावेळेला आपल्याला दिसतंय. जसं बघा आजचं जर आहे ना तुम्ही बघितलं, आज समजा अचानकपणे आपलं आहे ना म्हणूया सगळं काही नष्ट झालेलं आहे, तर एक बघा आजचं आपल्याला टेफ्लॉन कव्हरचे भांडे किंवा आपण त्याला म्हणूया नायलॉन टेफ्लॉनचे कोटेड जे भांडे असतात, बरोबर ना, नॉन स्टिकिंग कुकवेअर वगैरे, ते नॉन स्टिकिंग कुकवेअर लोकांना भेटतील कधीतरी 1500 2000 वर्षानंतर. मग ते अंदाज लावतील की भाई अशा प्रकारचे भांडे 2024च्या काळात वापरात होते, बरोबर की नाही. त्या भांड्यांवरनं आपल्याला ना संस्कृतीचा सुद्धा अंदाज भेटतो की लोकांना काय काय माहित होतं, लोक अशा प्रकारचे भांडे यूज करत होते, ज्या भांड्यांना त्यावेळेला सुद्धा पॉलिश केलं जायचं. ओके, अजून काय आहे, कापड निर्मितीबाबत अनेक केंद्र विकसित झाली. कारण तुम्हाला माहिती आहे कॉटन म्हणजेच आपला कापूस जो आहे तो भारतामधला एक महत्वाचा पीक होतं आणि लिटरली कदाचित असं कन्सिडर केलं जातं इतिहासकारांच्या मते की कापूस पिकवणारी पहिली संस्कृती ही आपल्या भारतातलीच होती, that is Harappa संस्कृती. ओके, आणि आपल्या इथूनच अनेक वेळेला कापसाची निर्यात किंवा कापसापासून बनलेला हळूहळू धागा काढून कापड बनवला जातो, त्या कापडांची निर्यात आपण तिथे केली गेलेली आहे. अशी कोणत्या प्रकारचे कापड निर्मिती केंद्र होती बघा, वाराणसी एक फेमस होता आणि मदुराई सुद्धा एक फेमस होतं, ज्याच्यामध्ये ना दोन्ही ठिकाणी स्त्री आणि पुरुष या दोहोंचा समावेश आपल्याला कापड निर्मिती केंद्रांवरती दिसतो. पुरुषही कापड निर्मिती केंद्रावरती काम करतात, महिला सुद्धा कापड निर्मिती केंद्रावरती काम करतात. वाराणसी माहिती आहे आजच्या आपल्या युपी मध्ये आहे आणि मदुराई जे आहे ते आजच्या आपल्या तमिळनाडूमध्ये आहे. ओके, मदुराई फेमस पांड्य लोकांचं काय होती, राजधानी होती आणि प्लस तिथे मीनाक्षी मंदिर जे आहे ते भरपूर फेमस आहे, ते आपण आर्ट अँड कल्चर मध्ये पाहू शकतो. आता एक श्रेणी व्यवस्था तयार झाली. श्रेणी व्यवस्था म्हणजे नेमकं काय, तर हस्तव्यवसाय करणारे व व्यापारी यांचा समूह. बघा, हस्तव्यवसाय करणारे व व्यापारी यांचा समूह. मग ते काय करतात, श्रेणीमध्ये प्रशिक्षण सुद्धा देतात, कच्चा माल मिळवणं याची जबाबदारी घेतात, तयार वस्तूचे बाजारात वितरण करणं, वितरण करणं म्हणजे डिस्ट्रीब्युशन करणं, वितरणाला काय म्हणतो आपण, डिस्ट्रीब्युशन करणं असं म्हणतो. आणि बँक सारखी कामेही काही काही श्रेणी करत होत्या, म्हणजे लोन देणं, लोनवर ऑब्व्हियसली इंटरेस्ट वगैरे घेणं, सगळ्या गोष्टी, आणि धार्मिक संस्था यांना मदत करणं, अशा गोष्टी सुद्धा या श्रेणी करत होत्या. कधी कधी बौद्ध विहार असतील त्यांना मदत करणं, कधी मंदिर असेल, मंदिर निर्मिती असेल त्याला मदत करणं, अशा सगळ्या गोष्टी हे करत होते. तर श्रेणीचा फार महत्वाचा भाग आहे आपल्या इतिहासाच्या डेव्हलपमेंट वरती. इतिहासात जर आपण डोकावून पाहिलं तर त्यावेळच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय तिन्ही परिस्थिती प्रभाव पाडणारे हे श्रेणी होते. आजही बघा, आज आपण म्हणू शकतो, एक एक्झाम्पल घेऊ शकतो की जे बिझनेसमॅन्स असतात, जे आपण इंडस्ट्री असते, बिझनेसमॅन असतात, जे काही आपण म्हणू उद्योगधंदेवाले असतात, त्यांचा सुद्धा प्रभाव आजच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय तिन्ही बाबतीत पडतोच, हे आपण मान्य करू शकतो, बरोबर ना. त्याचप्रमाणे जे श्रेणी आहे ते श्रेणी सुद्धा अशा प्रकारे प्रभाव पाडत होते, ज्याच्यामध्ये एकतर हस्तकला करणारे पण येऊ शकतात आणि व्यापारी लोक सुद्धा येऊ शकतात. ओके, धार्मिक संस्थांना मदत करणं, बँकासारखं काम करणं, वस्तूंचं वितरण करणं, कच्चा माल मिळवणं आणि प्रशिक्षण देणं, असं सर्व काही गोष्टी त्यांच्याकडनं होत होत्या. अजून एक शहर आहे अरिकमेडू. अरिकमेडू जे आजच्या पुदुच्चेरी इथे आहे. पुदुच्चेरी जे आपली ऑब्व्हियसली केंद्रशासित प्रदेश आहे, त्याला मी शॉर्टकट वापरला PY. तर पुदुच्चेरीमध्ये अरिकमेडू हे आपल्याला शहर दिसतं. परंतु जसं बघितलेलं आपण मगाशी की जे काय आपलं भरूच होतं त्याला नाव काय दिलं होतं, बॅरीगाजा.
भरूचला नाव काय दिलं होतं? बॅरिगाजा. कोणी दिलं होतं? ते रोमन व्यापाऱ्यांनी. त्यांना काय आपल्या शहराची नावं बोलता येईना, ते काही बोलून जातात. मला त्यांना भरूच बोलता येत नाही, मग त्यांनी भरूचला काय म्हटलं? बॅरिगाजा. तर त्यांची मर्जी, बोलून टाका भाऊ, आपण काय करणार है ना. तर ते बॅरिगाजा म्हणायचे. तशाच प्रकारे ना जे अरिकमेडू शहर होतं, जे आज अरिकमेडू या नावाने ओळखलं जातं, त्याला रोमन लोक पोडुका म्हणायचे. काय म्हणायचं? रोमन व्यापारी किंवा रोमन साम्राज्याचे लोक त्याला काय म्हणायचे? पोडुका म्हणायचे. ओके, ठीक आहे, त्यांनी म्हटलं असेल. हे एक सागरी किनारी वसाहत आहे मथुरेच्या. मथुरा कसं, मथुरा आपण इंटरनल बघितलं, मथुरा कसं आहे जमिनी आपलं सागरापासून लांब आहे, तर जी आपली अरिकमेडू आहे ते साधारणपणे इथे आहे. ओके, आणि त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो सागरी व्यापार जो असेल तो सागरी व्यापाराला फार मदत होऊन जाते. बघा, हे अरिकमेडूचं एक व्यापारी केंद्र आहे, अरिकमेडूचं एक व्यापारी केंद्र आहे हे जे दाखवलेलं आहे ते. ओके, काय दिलंय बघा, सागरी किनारी वसाहत आहे, बंदर आहे तिथे, म्हणून वस्तूंची आयात निर्यात बंदरावरनं डायरेक्टली होणार, बाकीचं काही करायची गरजच नाही. तिथे अनेक गोदामं भेटलेले आपल्याला. गोदामं म्हणजे लिटरली साठा, वस्तूंची साठा करण्यायोग्य ठिकाणं भेटले. हे गोदामांसारखंच एक आहे, बरोबर की नाही. त्यानंतर भूमध्य प्रदेशातील वस्तू जे असतात, भूमध्य प्रदेश म्हणजे कोणतं? भूमध्य समुद्र जो आहे, ज्याला आपण मेडिटेरियन सी म्हणतो, आफ्रिका खंड आणि युरोप खंड यांच्या मधला जो समुद्र आहे भूमध्य समुद्र, त्या ठिकाणचा प्रदेश म्हणजे भूमध्य प्रदेश. तिकडच्या वस्तू, मडके, भांडी, अँफोरे आणि अरेटेन असे काही दगड वगैरे हे आपल्याला तिथे भेटलेले आहेत. अशा वस्तू तिथे भेटलेल्या आहेत बघा. ओके, हे मुद्दाहून इंग्लिशमध्ये स्पेलिंगच लिहून दिले त्याची प्रॉपरली. त्यानंतर काय, रोमन साम्राज्यातले दिवे, काचेच्या वस्तू आणि रत्न हे सुद्धा भेटलेले आहेत. प्लस तिथे ना एक लहान टाकी भेटलेली आहे, ज्याचा लहान टाकी असे जे स्ट्रक्चर्स भेटलं. इतिहासकारांचं आपल्या म्हणून आर्किओलॉजिस्ट सुद्धा असं म्हणणं आहे की हे जे लहान टाक्या होत्या ते कपड्यांना रंग चढवण्यासाठी जे डाय असतो ना, डाय, ते कपड्यांना रंग चढवण्यासाठी डाय त्याच्यामध्ये टाकायचा, मग त्याच्यात कपडे बुडून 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 त्यांना रंग दिला जायचा. सपोज हा समजा पांढरा आहे वस्त्र, तर काय ना नीळ लावणार समजा, तर नीळ पाण्यात टाकणार आणि पाण्यामध्ये हे एकदम असं कपडा बाहेर काढला तर लगेच त्या कपड्याला निळा रंग चढवला गेला आहे. अशा वेगळ्या प्रकारचे डाय किंवा रंग ते कपड्यांना चढवण्यासाठी अशा प्रकारे टाक्यांचा वापर करत असावे, असाही एक अंदाज आपल्याला दिसून येतो. तर बघा काय काय आहे याच्यामध्ये. पहिली गोष्ट गाव व शहरांच्या बाबतीत लक्षात घ्या. पहिली गोष्ट की आर पास NCERT मधलं आपण बघत आहोत, तर जे NCERT मध्ये जे जे महत्वाचं आहे ते सगळं आपण कव्हर करत आहोत इथे. दुसरी गोष्ट, जे आरपास NCERT मध्ये नाहीये ते आपण इथे जास्त कव्हर करत नाहीये. ओके, आपल्याला काय महत्वाचं इथं कन्सर्न आहे, we have to clear the NCERT. Okay, त्याच्यानंतरही आपण जाऊन काय करू शकतो, अजून जास्त एक्स्ट्रा डिटेलिंग पाहू शकतो. आपले इतर लेक्चर्स असतात, इतर लेक्चर सिरीज असतात, तेही तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. सध्या तरी आपण आरपास NCERT करत आहोत. गाव व शहरांच्या बाबतीत बघितलं तर पहिल्यांदा लोखंडाचा वापर बघितला, लोखंडाचा वापर कसा कसा झाला त्या संदर्भाने या इमेज मधून आपण बघण्याचा प्रयत्न केला की दगडांचा, मातीचा, लोखंडाचा आणि कास्याचाही वापर कशा कशा प्रकारे होत होता. दायमाबादमध्ये कास्यापासून बनवलेला रथ आपण पाहिलेला आहे, जे कदाचित आपल्याला प्रश्न म्हणून UPSC मध्ये येऊही शकतं. दुसरी गोष्ट, गावात राहणारी जी लोक आहेत त्याला तमिळ भागामध्ये जो शेतीवाले जे लोक आहेत त्यांचे 3 क्लास केलेत बघा त्यांनी, वेल्लावर, उझावर, कदाईसेर आदिमयी. तर वेल्लावर म्हणजे मोठे जमीनदार, उजावर म्हणजे सामान्य नांगरधारी किंवा सामान्य शेतकरी, आणि कदाईसियार आदिमयी म्हणजे आपले भूमिहीन मजूर झाले. उत्तर भागामध्ये ग्रामभोजक, गृहपती आणि दास आहे, सेम तशाच प्रकार आहे. ग्रामभोजक आहे तो गावातला मोठा जमीनदार, गृहपती आहे तो छोटा जमीनदार, आणि दास किंवा कर्मकार जे आहे ते भूमिहीन मजूर. तर दास म्हणजे तिकडचे कदाईसियार आदिमयी, गृहपती म्हणजे तिकडचे उजावर, आणि ग्रामभोजक म्हणजे तिकडचे वेल्लावर. ओके, त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर शहरांना जाणण्याबाबत आपण कोणकोणते सोर्सेस आहेत ते बघितले. रिंग वेलची सुद्धा एक माहिती बघितली की सांडपाणी व्यवस्था संबंधित हे असावे. हे प्रयागमध्ये सुद्धा अशा प्रकारे आपल्याला रिंग वेल भेटलेले आहेत. प्रयाग म्हणजे आपलं काय आजच अलाहाबाद किंवा अगोदरचं नाव अलाहाबाद, आत्ताचं प्रयागराज. आपल्याला माहिती आहे गंगा आणि यमुना नदीच्या संगमावरती हे प्रयागराज नावाचं शहर वसलंय. आज प्रयागला कोणत्या नावाने ओळखलं जातं? प्रयाग राज असं म्हणून ओळखलं जातं. ऑब्व्हियसली युपी मध्ये आहे. त्यानंतर प्रवासी लोकांच्या कथनामधून भरूच हे शहर आलेलं आहे, ज्याच्यात रोमन साम्राज्यातले व्यापारी त्याला बॅरिगजा म्हणतात. आयात निर्यात, राजासाठी भेटवस्तू अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपण बघितलेल्या आहेत. नाणींमध्ये बघितलं तर पंच मार्क कॉइन्स आपल्याला फेमस झाले, ज्याला आपण मराठीमध्ये आहत असं म्हणतो. हे पंच मार्क कॉइन्सचे काही काही एक्झाम्पल्स आहेत, यातले काही काही महाजनपदामध्ये आहेत. मगध महाजनपदामध्ये सुद्धा आहत वापरले जात होते. ओके, हे बघा काही काही आपले तांब्याच्या रिलेटेड आहेत, काही काही दगडांच्या रिलेटेड आहे. तर तांब, दगड अशा वेगवेगळ्या यांच्यावरती हे केले जायचे. त्यानंतर आपण दोन शहरं बघितली, सॉरी, हा एक मथुरा, हा दुसरं अरिकमेडू. ओके, त्यासोबत हस्तकलेबाबतही माहिती बघितली. मथुरा जेव्हा आपण बघितलं तेव्हा कळालंय की वायव्येपासून पूर्वेपर्यंत आणि उत्तरपासून दक्षिणेपर्यंत असे दोन जे व्यापारी मार्ग आहेत तिथे हे मथुरा क्रॉस होते. बघा हे मथुरा डार्क केले ते मी मथुरा आहे, आणि इथे डार्क केलेलं आहे ते काय आहे आपलं अरिकमेडू आहे. दोन्ही व्यापारी केंद्र आहेत महत्वाची. मथुरा एक ना ऑब्व्हियसली आपण अनेक अनेक धर्मांचं क्षेत्र पण आहे, जसं बुद्ध विहार तिथे भेटले, जैन क्षेत्र पण भेटलं आणि कृष्ण भक्तीचं प्रमुख केंद्र सुद्धा आहे. तेव्हा कुशाण साम्राज्य जे आहे त्याची दुसरी राजधानी म्हणून सुद्धा मथुरा फेमस आहे. हस्तकलेमध्ये बघितलं northern black polish ware, that is उत्तर कृष्ण मार्जित मृदू भांडे, अशा प्रकारे. और सर्वात महत्वाची गोष्ट त्याला पॉलिश केलं गेलं होतं. दुसरं कापड निर्मिती केंद्र वाराणसी जे युपीमध्ये आहे, मदुराई जे तमिळनाडूमध्ये आहे ते सर्वात महत्वाचं आहे. कापड निर्मिती केंद्रामध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही काम करत होते, हा अंदाज आपल्याला भेटलेला आहे. सर्वात महत्वाचं अजून एक गोष्ट श्रेणी, ज्याला मी ऑलरेडी ते स्टार मार्क केलेले बघा. श्रेणीमध्ये हस्तव्यवसाय करणारे किंवा व्यापारी यांचा समूह प्रशिक्षण देतात, कच्चा माल मिळवतात, तयार वस्तूचं बाजारामध्ये वितरण म्हणजेच डिस्ट्रीब्युशन करतात आणि बँकेसारखी इतर कामेही करू शकतात. सर्वात महत्वाचं धार्मिक संस्थांना मदत सुद्धा करतात. सर्वात शेवटचं शहर अरिकमेडू, ज्याला आपण कोडुका जे रोमन साम्राज्यवाली लोक म्हणत होते, ते आजच्या आपल्याला पुदुच्चेरी म्हणजेच पॉंडिचेरी पूर्वीचं आजचं पुदुच्चेरी या केंद्रशासित प्रदेशाच्या इथे मिळून जात आहे. सागरी किनारी वसाहत आहे, बंदर, वस्तू आयात निर्यात होत होती, गोदाम होतं. भूमध्य प्रदेशातील वस्तू जे होत्या त्या इथे आणल्या जात होत्या. रोमन प्रदेशातल्या वस्तूही इथे भेटलेल्या आहेत आणि लहान टाकी भेटल्या, त्याचा अंदाज असा असावा की कपड्यांना रंग चढवण्यासाठी याचा यूज केला गेलेला असू शकतो, बरोबर की नाही? तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या चॅप्टर नंबर 9 मध्ये भेटलेले आहे. ओके, हा जो लेक्चर सिरीज मधला आपला लेक्चर नंबर काय आहे, लेक्चर नंबर आपला 7 आहे, बरोबर. याच्याच प्रकारे आपल्याला टोटल 10 लेक्चर कव्हर करायचे आहेत. अजून आपले 3 लेक्चर अपलोड होतीलच लवकरात लवकर. आपले R5ची NCERT सिरीजच प्रॉपरली कंप्लीट होऊन जाईल. तुम्ही ही सिरीज ऑब्व्हियसली तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, जास्तीत जास्त जेवढं जमेल तेवढं शेअर करा. ऑब्व्हियसली आपला चॅनल आहे त्याला एक सबस्क्राईब करून ठेवा, लाईक असेल, कमेंट्स असेल, त्या गोष्टी ज्या आपल्या नेहमीच्या ड्रिल्स असतात त्या नेहमीच्या ड्रिल्स पण कंप्लीट करा. Like will be the must for your side obviously. आणि कमेंट्स असेल ते कमेंट्समध्ये ऑब्व्हियसली तुमचे डाऊट्स असेल ते मेन्शन करा. आम्हाला काही इम्प्रुव्हमेंट करायची असेल तीही आम्हाला सांगा, काही हरकत नाही. किंवा आम्हाला ना ऑब्व्हियसली सपोर्ट वेगळ्या पद्धतीने दाखवायचा असेल तुम्हाला तर तुम्ही सुद्धा ते कमेंट्सच्या द्वारे दाखवू शकता. ऑब्व्हियसली बॅचेस जे आपल्या Dnyanjyoti Educationच्या वेगळ्या प्रकारच्या बॅचेस असतात त्यांच्यावर जर माहिती पाहिजे असेल तर ऑब्व्हियसली आपले नंबर्स आहेत खाली दिलेले, त्यांना संपर्क साधा. काही असतील माहिती तुम्हाला ते आपले जे एक्झिक्युटिव्ह असतील ते तुम्हाला माहिती देतीलच. ओके, किंवा ऑब्व्हियसली माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली माझं जे गोष्ट आहे ते कमेंटद्वारे तुम्ही डायरेक्टली माझ्याशी संपर्क करू शकता, मी तुम्हाला तिथे जॉईन करू शकतो. ओके, हे झालं आपलं चॅप्टर नंबर 9 बद्दल, लेक्चर नंबर 7 बद्दल. नेक्स्ट याच्यामध्ये आपण चॅप्टर नंबर 10 बद्दल माहिती बघूया आणि तिथेही आपण R5 NCERT आपली कंप्लीट करण्याच्या दृष्टिकोनातून पुढे पुढे जाऊया. ओके.